लसूण तर भरपूर असा कंटाळा येतो, कारण खूप असं किचकट काम आहे. आणि जर गावठी लसूण जे गावरान लसूण असतं ते जर शिलायचं असेल तर अजूनही जास्त कंटाळा येतो, कारण खूप बारीक बारीक असतात, त्याच्या ज्या पाकळ्या असतात त्या खूपच अशा बारीक असतात. बघा, हे गावठी लसूण आहे, गावरान जे शेतामध्ये आपल्या घरगुती असं लावलं जातं वाफ्यावर वगैरे ते लसूण आहे, घरचंच लसूण आहे हे. आणि बघा, याच्या ज्या किऱ्या आहेत म्हणजे पाकळ्या आहेत त्या खूपच अशा बारीक बारीक आहे, याच्यापेक्षाही बारीक असतात. आणि मग हे एक एक पाकळी शिलणं म्हणजेच खूपच कंटाळवाणं काम असतं आणि खूप जास्त असा वेळसुद्धा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला आज आपण झटपट लसूण कसं शिलायचं ते बघणार आहोत. आणि 4-5 दिवसांचं लसूण एका वेळेस सोलून ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे मी लसणाच्या पूर्ण गाठी ज्या आहेत त्या फोडून घेतलेल्या आहे सुरुवातीला. आणि आता याचा जो फोल आहे असं ताटामध्ये घेऊन असं ओढून घेत आहे आणि थोडंसं फुकून असं तोंडाने सुद्धा फुकून घ्यायचं आहे, म्हणजे जो वरचा टरफल आहे तो निघून जाईल. तर आता मी तुम्हाला सुरुवातीला इथे टी शर्टमध्ये करून दाखवणार आहे. इथे जे लसणाचे फोल काढून दाखवणार आहे तुम्हाला. तर फक्त आपल्याला इथे थोडंसं इथे आणि जे संपूर्ण ज्या लसणाच्या किऱ्या पाकळ्या आहेत त्या इथे टाकून घ्यायच्या आहे आणि याच्यामध्ये थोडंसं गव्हाची कणिक जे पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये थोडंसं, किंवा मग तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. याच्याने काय होईल, असं जे लसण आहे ना फुटणार नाही, म्हणजे आपण इथे घासणार आहोत तर ते फुटणार नाही आणि असं ते ओलसरसुद्धा होणार नाही. तर इथे आपल्याला लसूण घासायसाठी इथे काय करायचं आहे, थोडीशी अशी खरपूस जागा पाहिजे आहे, अशी जी एकदम प्लेन जागा असेल त्याच्यावर व्यवस्थित होणार नाही, तर थोडीशी रफ जागा पाहिजे. किंवा मग तुम्ही तुमच्याकडे पाटा असेल तर त्या पाट्यावरसुद्धा असं घासू शकता. तर असं घासून घ्यायचं आहे आणि याला असं उडवून घ्यायचं आहे, असं म्हणजे पाखडल्यासारखं करायचं आहे याला. आणि बघा, याचं पटकन असं साल निघल्या जातं. ह्या गावरान लसणाचं साल असंच घासल्याने पटकन निघते आणि लसूणसुद्धा लवकर 15-20 मिनटामध्ये चांगलं मोठं म्हणजे चांगल्या मोठ्या प्लेटभर लसूण सोलून होतं. तर बघा, असं करत जायचं आणि याच्यातल्या पाकळ्या ज्या आहेत त्या म्हणजे फोल निघालेल्या पाकळ्या उचलून घ्यायच्या आहेत. तर पटकन लसूण शिलून होतं. कार्यक्रमामध्ये अशाच प्रकारे लसूण सोलल्या जाते, तर कारण भरपूर प्रमाणामध्ये लसूण असतं. बघा, पटकन हे लसूण निवडूनसुद्धा झालेलं आहे. आणि आता इथे मी एक पिशवी घेतली आहे छोटी, त्या पिशवीमध्ये सुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर जेवढ्या वेळेस आपण इथे लसूण घासणार आहोत त्या प्रत्येक वेळेस थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि लसूण असं घासून घ्यायचं आहे. आता छोट्याशा कॉटनची पिशवी आहे त्याच्यामध्ये मी लसूण इथे घासून घेतलेला आहे. कॉटनच्या पिशवीमध्ये छान असं होतं, टी शर्ट पेक्षा किंवा कपड्यापेक्षा कॉटनची पिशवी घ्यायची आणि त्याच्यामध्ये असं लसूण काढून घ्यायचं. बघा, पटकन असं लसूण म्हणजे 15 ते 20 मिनिटामध्ये खूप मोठं मी लसूण इथे सोलून घेतलेलं आहे. किती बारीक बारीक पाकळ्या आहेत त्याच्या, नाहीतर बराच वेळ लागतो एक एक हाताने जर शिलायला गेलं तर बराच वेळ लागतो, कारण गावरान लसूण खूप बारीक बारीक पाकळ्या असतात. म्हणून अशा प्रकारे जर तुम्ही लसूण सोललं तर 15-20 मिनिटामध्ये जो 2 तासाचं काम आहे ते आपलं 15-20 मिनिटामध्ये होऊ शकतं. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.